नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आणलेला आहे. सर्व लाडक्या बहिणी बघा, आपणास माहीत आहे का की तुम्हाला शिफारस पत्रसुद्धा भरायचे आहे? तर शिफारस पत्र कोणत्या बहिणींनी भरणे गरजेचे आहे? तर बघा, सर्वच लाडक्या बहिणींना शिफारस पत्र भरायचे नाही आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या बहिणींना शिफारस पत्र भरणे आवश्यक आहे आणि कसे शिफारस पत्र भरायचे आहे आणि त्यासोबत तुम्हाला काय काय आणखीन कागदपत्र जोडायचे आहेत, असे सर्व अपडेट आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या सर्व ताई, माझ्या सर्व बहिणी, सर्व मैत्रिणी, संपूर्ण माझे यूट्यूब फॅमिली चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हां, म्हणजे तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ मिळेल. आणि ऑल हा पर्याय निवडा तर मात्र तरच तुम्हाला पुढचा माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला अपडेट येईल, नोटिफिकेशन येईल. तर लाडक्या बहिणी, व्हिडिओ सगळ्या बहिणींना शेअर करा आठवणीने, कारण की खूप महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणी, कमेंट्स करायला विसरू नका. तुमची ekyc झाली का? ekyc करताना तुम्हाला काय अडचणी आहेत? मला आठवणीने कमेंट करा. तर लाडक्या बहिणी बघा, तुमच्या सर्व कमेंट्सवर मला व्हिडिओ आणायचा आहे, पण मला एक 2-3 दिवस झाले फार अडचणी असल्यामुळे मी तुमच्या कमेंट्सवर व्हिडिओ बनवू शकले नाही, तर मला क्षमा करा हं. तर लाडक्या बहिणी, येईल हं लवकरच तुमच्या सर्व eKYCच्या प्रश्नांवर उत्तरे, तुमच्या सर्व कमेंट्सला उत्तरे आणि eKYCवर आता काय पर्याय आहे पुढे, तुम्ही जे काही प्रश्न विचारले आहेत त्यावर काय उत्तरे आहेत, पर्याय आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, शिफारस पत्र कसे असते हे मी तुम्हाला या माझ्या स्क्रीनवर दाखवत आहे. तर काय कसं भरायचं आहे शिफारस पत्र, तर सगळ्यात आधी बघा इथे काय म्हटलेलं आहे, मी म्हणजे कोण, तर अंगणवाडी सेविकेचे इथे नाव लिहायचे आहे. इथे अंगणवाडी सेविकेचे पूर्ण नाव येणार, मग नंतर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी केंद्राचे नाव. आता तुमचं जे काही अंगणवाडी केंद्राचं नाव आहे, म्हणजे ज्या विभागात, ज्या गल्लीत किंवा जो काही पत्ता आहे ते तुम्हाला इथे लिहायचं आहे, त्या केंद्राचे नाव लिहायचे आहे. नंतर तालुका लिहायचा आहे, इथे तुम्हाला जिल्हा लिहायचा आहे. म्हणजे तुमचं जे काही आहे गाव, पत्ता, तालुका आणि जिल्हा असं सर्व तुम्हाला इथे लिहायचं आहे. नंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्जदार श्रीमती. आता इथे काय येणार, श्रीमतीच्या पुढे जी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे त्या बहिणीचं इथे नाव येणार, श्रीमतीच्या पुढे लाडकी बहिणीचं नाव येणार. नंतर आधार क्रमांक भरायचा आहे. ज्या लाडकी बहीण शिफारस पत्र भरत आहे त्या लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक इथे पुढे येणार. तर असं तुम्ही भरा, शांततेने भरा.
काही चूक करू नका. आणि तुम्हाला जर काही अडचण आली, तुम्हाला जर काही कळालं नाही, समजलं नाही, तर तिथे अंगणवाडी सेविकांशी तुम्ही व्यवस्थित बोला. त्या खूप चांगलं सहकार्य करतात, ते सगळं मदत करतात, सहकार्य करतात. कारण की आता मी इथे जवळजवळ 8 ते 10 अंगणवाडी कार्यालयामध्ये मी जाऊन आलेली आहे. जे तुम्हाला मी सांगितलं ना, ते 3 दिवस झाले माझं हेच काम सुरू होतं. तर लाडक्या बहिणी बघा काय म्हटलं आहे पुढे शिफारस पत्रामध्ये, तर अर्जदार श्रीमती, आता हे तर म्हटलंच आपण ना, जी लाडकी बहीण आहे तिचं नाव येणार इथे अर्जदार श्रीमतीमध्ये, नंतर तिचा आधार क्रमांक येणार. नंतर काय म्हटलं आहे सरकारने शिफारस पत्रामध्ये, तर यांचे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश लागू असेल, आणि इथे बरोबरची खूण आहे. नंतर याची मी तपासणी केलेली असून यामध्ये सदर लाभार्थी महिलेच्या पती किंवा वडील यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांचे आधार क्रमांक OTP प्राप्त होण्यास अडचण निर्माण झालेली आहे. सदर बाबतची मी खात्री केली असून संबंधित लाभार्थ्यांचे पती अथवा वडील यांची ekyc करण्यापासून सूट देण्यात यावी अशी शिफारस करीत आहे. आता हे म्हणजे अंगणवाडी सेविका हे सगळं त्या याची सर्व जबाबदारी घेत आहे, कारण की ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत आणि ज्या बहिणींचे घटस्फोट झालेले आहेत अशा सर्व बहिणींनी शिफारस पत्र हे भरायचं आहे. आणि तुमचे सगळे जे काही कागदपत्र आहे ते कागदपत्र तुम्हाला अंगणवाडी कार्यालयामध्ये जाऊन द्यायचे आहेत. आता बघा, अंगणवाडी का म्हणजे जी असते ना, म्हणजे अंगणवाडी सेवा जी असते, शाळा जी असते ना, ती कशी गल्लीबोळात असते बघा. तर तुम्हाला कसं ना जरा जाऊन सारखं जाऊन चौकशी करावी लागेल की कुठे आहे अंगणवाडी. कारण काय, खूप बहिणींनी मला कमेंट केलेली आहे की अंगणवाडी कुठे आहे, मिळत नाही, अंगणवाडी सेविका घेत नाही. तर त्याच जी जी अंगणवाडी सेविका घेत नाही ना कागदपत्र, मग तिलाच विचारायचं की मग आता आम्ही इथे इथे राहतो, आम्ही कुठे जायचे, आम्ही कोणाकडे हे कागदपत्र द्यायचे. त्यांच्याशी तुम्ही व्यवस्थित गोड बोलून त्यांना तुम्ही प्रश्न विचारा, तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरं ते देतात, सहकार्य करतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्ही फक्त व्यवस्थित चौकशी करा सगळीकडे आणि तुमचं हे शिफारस पत्र पूर्ण भरा. आता काय म्हटलं आहे पुढे शिफारस पत्रामध्ये, तर अंगणवाडी सेविकेचे नाव इथे येणार परत खाली.
शिफारस पत्राच्या खाली आणखी तुम्हाला ही माहिती भरायची आहे इथे. तर इथे काय म्हटलं आहे, अंगणवाडी सेविकेचे नाव, नंतर अंगणवाडी केंद्राचे नाव, नंतर तालुका आणि जिल्हा असं संपूर्ण पत्ता इथे तुम्हाला लिहायचा आहे. आणि मग नंतर खाली डावीकडे काय म्हटलेलं आहे, बालविकास प्रकल्प अधिकारी, महिला व बालविकास प्रकल्प अधिकारीचं त्यांचं तिथे नाव येणार. कारण की हे जे शिफारस पत्र आहे ना, हे पुढे मग ते पुढे जाणार, अंगणवाडी नंतर या विभागाकडे जाणार ते महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे. मग ते तिथे पूर्ण ही माहिती भरणार त्यांची आणि तालुका जिल्हा वगैरे सगळं भरणार आणि मग ते सही शिक्का करणार. इथे काय म्हटलेलं आहे बघा, महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी इथे सही शिक्का देणार आणि मग नंतर हे शिफारस पत्र पूर्ण होणार आणि मग नंतर ते संपूर्ण शेवटी फायनल डन होणार आणि मग ते पुढे जाणार आणि मग नंतर तुमचं सक्सेसफुली ekyc होणार. आणि लाडक्या बहिणी, तुम्हाला माहीत आहे का, हे शिफारस पत्र तुम्हाला भरण्याआधी आणि तुमचे कागदपत्र देण्याआधी तुम्हाला ऑनलाईन पण ekyc प्रक्रिया ही पूर्ण करायची आहे. तुम्हाला मी दाखवलेलं आहे की ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत त्यांनी नवीन ekyc updated वेबसाईटमध्ये अशी करा ekyc असा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघा आणि तो व्हिडिओ बघा आणि तशा पद्धतीने व्यवस्थित अचूक काही चूक न करता ekyc करून घ्या. आणि मग नंतर हे शिफारस पत्र अंगणवाडी कार्यालयात तुम्हाला मिळेल. आणि जर तुम्हाला अंगणवाडी कार्यालयात जर नाही मिळालं तर तुम्ही ही जी मी तुम्हाला स्क्रीनवर जे दाखवलेलं आहे ना त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. बघा, पहिले मी तुम्हाला दाखवलं ना, पूर्ण कॉपी दाखवलेली आहे माझ्या या व्हिडिओमध्ये शिफारस पत्राची, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तुम्ही झेरॉक्सवाल्याकडे जा, तो झेरॉक्सवाला तुम्हाला त्याची झेरॉक्स देणार काढून. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तो करतो बरोबर, तुम्ही फक्त त्यांच्याकडे जा, तो त्याची झेरॉक्स काढेल आणि मग नंतर तुम्ही तो फॉर्म भरा आणि अंगणवाडी कार्यालयात द्या. म्हणजे कसं आहे ना, काही काही अंगणवाडी कार्यालयामध्ये फॉर्म आहे पण ते अपूर्ण आहे, पूर्ण नाही आहे ते फॉर्म, म्हणून हा फॉर्म पूर्ण आहे, मी तुम्हाला दिलेला आहे माझ्या व्हिडिओमध्ये, तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि करा पूर्ण. हां, पण लाडक्या बहिणी ekyc सोडू नका. हां, बघा मलासुद्धा पण मी पण खूप फिरते आहे बरं का ekycची, म्हणजे भरपूर बहिणींना ekyc करण्यामध्ये मदत करत आहे, त्यासाठी मला पण खूप फिरफिर होते. मी आतापर्यंत जवळजवळ 8 ते 10 अंगणवाडी कार्यालयामध्ये जाऊन आली, फिरून आली आणि त्याच्यावरूनच मी तुम्हाला सांगते आहे. कारण की कसं प्रत्येक वार्डात ekycचे म्हणजे अंगणवाडीचे कार्यालय आहे, त्यामुळे तुम्ही तशी चौकशी करा आणि जाऊन पूर्ण करा ekyc.